चला आता आहे ना, लय जाम लागून आली यायला. तर नेमकं इकडं बसावं कुठं, लय अडचण जागा इकडे जंगलन जुंगलं आहे. या बाबा, ये का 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 काय करावा, पळायचे हाल झाले आता मावाले. ये बाबा, कुणा का जावा, इकडे माणसं आहे तिकडे माणसं आहे. चला आता या बाजरीतच जातो. अयो बाबा, काय करू आता. चला आता बाजरीतच जातो. ये बाबा, ये बाबा, ये बाबा बाबा बाबा.
हा गंगूताई, लोकांच्या बाजऱ्या आहे ना सोंगून गेल्या, आपलीच बाजरी राहिली सोंगायची फक्त.
हा हा घेऊ ना सोंगून.
आणि तर मग आहे ना ते काही भेटेल पदरामध्ये दोन चार पोते तर ते भेटणार नाही, सगळे पाखरं खाऊन जातील त्या बाजरीला.
नाही नाही सोंगून घेऊ आता, बघून येऊ.
हा
आणि ते प- याच्यामध्ये जास्त हालचाल पण झालेली, बाजरी गळून जात त्यांले.
हा ना, आणि पाखरं खाऊन घेतले काय उपयोग मग आपल्याला खायला भेटेल.
हा ना, ते बघा ना आताच कसं झालंय त्याच.
हा बरं, हे काय गावाजवळ वावर असल्यामुळे ना लोक बी लय त्रास देतात हो.
खरंच लय त्रास देता, कुणी जात त्याच्यामध्ये.
कोणी गवत घ्यायला येतं तर कोणी कशाला येतं, कोणी ढोरं चारायला. मी तो ही बाजरी आहे ना पिवळी धमक पडून गेली सगळी, हे बघा.
हा
आणि हे बघ, हे सगळे कंस आहे ना पाखरांनी खाल्ले ना.
हा ना
हा बाई, आता या कणसाला दाणी इकडे बघ ना, याला तर काहीच दाणी राहिले राहिले.
बाई, दाणेच नाही राहिले, सगळी पा यांनी खाऊन घेतली.
हा ह्या बाय, आता ह्या बाय दोन कंस सारखे आहे ना, अशी नुकसान होऊ राहिली.
ते तोडू नका ते याच.
ए गंगूताई, अरे कोण दिसते बाजरीमध्ये?
हम्म कोण आहे हो?
माणूस आहे का बाई? माणूस आहे का? नाही माणूस मा हा
बाई माणूसच दिसतो कोणतरी. लोकांना तर लाजच नाही बाई, निर्लज्जवानी गोष्टी.
हे बाय, मी तुला म्हणलो होतो ना चहायले गावाजवळ ग- वावर असलं का पाहतो मी कोण आहे. मा माणूसच आहे माणूस बर का.
बघा पहिले लोकांना लाजा वाटती नाही, यांच्या घरी संडास बांधून घ्यायचे ना, किती दिवस चालायचं हे असं लोकांच्या वावराने जाऊन घाण करायची.
हा आईला कोण आहे रे? ए ए फकड, हा त्या आईला हसू राहिला निर, बाहेर येतो तू, बाहेर ये.
थांबा थांबा, दगड कुठे इथे? दगड कुठे?
ए दोन दगड, दोन दगड दे माझ्याकडे.
ओ झालं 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 झालं, आलो
दगड कुठे?
झालं पा अ कंगुताई दगड
आलो आलो.
कोण दलिंदर आहे
काय इकडे तुझ्या आईच्या
काय काय झालं?
बाई?
शहाण्या माझी विचारतो बाय.
बाबूराव,
हा मी म्हणलो बाई माणूसच काय ना कोणी इकडे पट कच्ची सोडा म्हणजे हे काय लाखो रुपयाची जमीन आम्ही तुझ्यासाठी घेतली का?
काय तू गच्ची सोडा ना.
का रे?
म्हणजे अहो काय झालं, इकून तिकून आहे ना सगळे रान आहेत माणसं आहे.
हा हा
अरे पण तू तुझ्या वावरात जाय ना, आमच्या वावरात कशाला आला होता?
मला वावर नाही ना.
मला वावर नाही.
दुसरं कोणाच्या वावरात जायचं ना, आमच्या वावरात कशाला यायचं?
अहो तिकडे दुसरं काय बाय ते दड सोयाबीनच बसता येत नाही. हा?
मी काय म्हणते, ही योजना बिजना येतात त्याच्यामध्ये बाबा काय असेल तो फॉर्म भरून तुझ्या घरी संडास बांधून घे.
अरे बाबा सरकारने योजना काढली, पहिले चार हजार देते, नंतर बेचाळीसशे, आता बारा हजार रुपये देतात ना.
अहो मला देतीच नाही, काहीच देते नाही.
काय देते नाही?
कस काय देते नाही?
नाही देते.
हा
तू तेवढा फ्रॉडच आहे.
ते म्हणते तुम्ही नाव जमीन नाही, तो नाव घरदार नाही.
नसू द्या ना, तरी सुद्धा संडास बांधला ना तर बारा हजार रुपये शासन आज बी देत.
ते मला म्हणे सरपंच गावातले म्हणे इकडे तिकडे जा जा म्हणे तू बाथरूमला.
कोण म्हटलं?
हा का
सरपंच म्हटले का?
हा बेटा वाटलं तुम्ही
भेटू ते सरपंचाला.
गंगूताई? हा खोटा बोलतो सरपंच, असं कधीच मानणार नाही.
नाही.
असा म्हणणारा माणूस सरपंच.
बाबूराव तुम्ही डोक्यात पडलेले का हो? आता जर मी एकटी असती तर किती लाज वाटायचे धंदे होते.
ए ए माझ्या संग बोल, त्याच्यात काय लाजायचं काय नाही.
तेच काय तेच काय लागायचं काम आहे? काय?
म्हणजे तू आमच्या वावरात हागाच आहे आणि आम्हाला म्हणायचं आहे पाच आहे माझं.
अहो म मध्ये बसेल होतो मी का कडाला होतो का?
तो काने दोन लावून दिल्या बाय. हे बाय चप्पल पाय कशी तोडच जोडून काढील.
कडाला नव्हतं मध्ये होतो. बरं तुमच्या बाजरीत आलो ना मी, ऐका तुम्ही काय म्हणता मा बाजरीत येऊ नका बरोबर.
हा बर, हा हा शाबास.
मग आता मग काय एक करा ना मग तुम्ही मला संडास बाथरूम बांधून द्या ना.
हा तेवढंच राहिलं.
हा
बरं झालं बायको करून नाही मागवली कुठून.
म्हणाल म्हणाल तेवढा बिनलाजा आहे तू. हा
<coughs> बापरे याचा लय वास येतोय कस तरी.
सर सर्दी झाली काय?
हा हा ए या मूळ विषयावर बोल.
तू पहिले एक काम करतोय, परत जर इथं दिसलं ना हो, एक काम करा सरपंच, मी काय म्हणते, आपल्या वावराला आहे ना सगळीकडनं कंपाऊंड करून घ्या आणि एकच गेट ठेवा हे, आणि ते लॉक लावून घरी जायचं.
हा हा
हे
अहो
ठीक आहे.
असे दलिंदर यायलाच नको ते.
अहो राहू द्या ना, राहू द्या. अहो शेण सोनखत आहे ते, उलट पीक चांगलं पीक चांगलं
ए सोन खाते
तुझ्या घरामध्ये ते सोनखत तयार कर, आमच्या इथे वावरात नको करू.
येतं. नाही काय हे एवढलं कणीस पिकेल पावा.
नाही नाही आम्हाला
बाबूराव मी काय म्हणतो, एवढ्या पहिले तुला माफ करतो आम्ही, दुसऱ्याने जर दिसला ना तर तांगड्या तोडला, तांगड्या तांगड्या तोडून टाकील, सांगितलं नाही म्हणशील.
तू जाय रे बाबा. हा हा मी दगड दगड
हा
तुम्ही कुठे जाते नाही का?
उचलून घालणार डोक्यात.
तुम्ही जाते नाही कोणाच्या वावरात?
आमचे बाथरूम आहे, येऊन पाय, आमचे बाथरूम आहे.
ए घरी जाऊन पाय संडाशी आमच्यावाल्या.
जर आता हे तुम्ही दोघं रानात आले आणि तुम्हाला अर्जंट कॉल आला
हम्म घर अय काही बी नको बोलू, आम्ही घरूनच सगळं सगळं सकाळी सकाळीच आमचे सगळे काम होतात.
ए
असे काही दिवसभर कधी बी नाही करत आम्ही.
अरे गाडीला
मग तुम्हाला तो येतच नाही का?
ओ बाबूराव गप्पा बसा हो, काही बी घाणेरडं काय बोलता, तुमच्या पुरतं बोला फक्त.
बाबूराव गाडीला किक मारितो ना आम्ही घरी जातो, घरी जातो आम्ही गाडीला किक मारू संडासला जर लागली दुपारात.
हा
खरं म्हणजे दुपारा संडासच लागत नाही आम्हाला.
जावे घरात निघ, घर जा तुझ्या.
हा तुला सारख्या कधी खातो आणि कधी हागतो का,
लयच अवघड आहे यांचं.
समजलं का?
बरं तुम्हाला जायचं आमच्या वावरात कशाला जायचं? दुसरं कोणाचं नाल्या बिल्याला जाऊन बसायचं पाटा बिटाला.
अहो नाल्याला ना तिकडून वाघ आणि ते दिवसा तिकडं बसेल राहत्या.
अहो पण याच्यामध्ये पण वाघ राहू शकतो,
ए तू कारण सांगू नको रे.
हा
याच्यामध्ये सुद्धा वाघ राहू शकतो.
नाही मी नाही इकडे असं जवळच बसलो होतो, म्हणजे जर आला ना तर टपक्यान पाळता येईल बस.
हा म्हणजे असं एखादा असा अपघात मध्ये घुसा गचकन पाय भरला पाहिजे गाडीत. वय नाही घरी
अरे त्या गंगूताईनं पाहिलं, तिला किळीस आले ना, तिला जेवण गोड जाणार नाही आता दुपारचं, कळलं का?
हा का
हा ढळ घरी ढळ.
जा घरी जा, निघा
हा आणि यायचं नाही परत. हा पाहतो काय तिकडं ढळ, तिकडं पाहू राहिला पुन्हा.
जाओ बाबूराव जा ना.
ओ हे पहिले ना हे अ, शेताला ना सगळीकडे तार कंपाऊंड करून घ्या आणि असे उंच उंच करा एकदम, म्हणजे बाबूराव उड्या बिड्या मारून मध्ये नाही आलं पाहिजे.
यायचं हा हा. नाही नाही ख
आणि एकच गेट ठेवा. काय डसू राहिलं काय माहिती इथं
डा अहो, हेच ना या हागात्या लोक मुतात्या इथं त्याच्यामुळेच हे होते ना.
घाण. एका साईडला या, ते मच्छर सगळे अंगावर बसतील.
हे नाही गंगूताई तू म्हणती ना या बा खर्च होईल साधारण.
चला आता आहे ना मला हे लय बोलले, बरं बोलू दे आता, ते आता घरी जातील, पण मी ना रोज येऊन इकडेच बस झाली याच्या वावरामध्ये. हां क- किती राखण करते मला पाहू दे आता. हां सोडणारच नाही आता. यायला आलो बाथरूमचं कोणी बंद करत असते का? हां वावरात जाऊनच हागल हिच्यावाल्या. हां होता आडूसा म्हणून बसलो, काय झालं बसल्यानं? हां काय तमा तमा बोलत सुटली. हां पोट चावून आलं मावाला म्हणून पळालं जोरात माहिती का? हां काय दगड घेऊन मागं लागत सुटली आणि काय अशी तर बाईने कुठं पाहिली. बरं पाहतो ना उद्या तिथंच जातो हागायला वावरात, जाऊ दे कर कवर राखण करते. अशी बाजरी चव लागेल ना तो तो सरपंच आहे ना असा चावा चावाना खाईल चुरून चुरून भाकरी. मी तर खाईलच म्हणा.
ह्या बाजरीची ना मी सोंगायला बी येणार नाही ही बाजरी, आणि मला याची भाकरी बी पाठवू नका, आणि मला ही बाजरी विकत बी देऊ नका आणि फुकट बी देऊ नका, कारण त्या बाजरीमध्ये असे माणसं जेव्हा हागात्या गा- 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 हागात्या नाव घ्यायची पण लाज वाटते मला.
हा. हं, हं, हं. नाही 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 अरे गंगूताई हा गैरसमज आहे तुझा. आता ते ना खऱ्या अर्थाने तोच बोलला पाहिजे. हे खत आहे एक प्रकारचं. खत किती घाण असलं ना तर त्याच्यातून आहे ना या धरणी मातेमध्ये इतकी ताकद आहे का ते घाणीतून चांगलं कणीस जन्माला येतं आणि शुद्ध आपल्याला अन्न पुरवठा करतात ते.
नको मला ती ज्वारी बाजरी काहीच नको तुम्ही.
आता मला सांगा या बाय जनावर जनावर किती आबर गबर किती अं, घाण वस्तू खातं जनावर तरी ते शुद्ध दूध देतं ना. हा डोक्यातून विचारून विचार काढून टाका, बाजरी तिची चांगलीच लागल.
हम्म. बरं जाऊ द्या, पण तरी पण आता मी डोळ्यांनी बघितलं ना, माझी काही इच्छा नाहीये, पण मी काय म्हणते ऐका, पहिले तार कंपाऊंड करून घ्या इथं.
हा नाही नाही <laughs> हा नाही ते करेल ना ते तो निर्णय आता मी सुद्धा घेतला जातील.
हा आणि ना माझं काय म्हणणं आहे, ते तार कंपाऊंड तर करूच करू, पण एक काम करा ना, त्यांना इथं आपल्या गावामध्ये घरदार नाही ना म्हणता राहायला, बाथरूम नाही, शेती नाही, सगळ्या गावाने सरपंचाला सगळ्यांना एक सांगून आहे ना दहा बाय दहाची एक खोली बांधून द्या आणि एक त्याला संडास काढून द्या, म्हणजे इथं तिथं जाणार नाही.
हम्म. हा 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 हम्म. हम्म.
उद्या कोणी त्याची कोणी पाहुणे येईल, त्याची पोरगी असो नातवंड असो किंवा याच्या त्याच्या वावरात जाऊ सर ते संडासात तरी जाईल.
म्हणजे सार्वजनिक संडास बांधायचं.
हा बांधून द्या एक गावामध्ये, म्हणजे त्यांच्या सारख्यांना काम येईन बुवा असं.
चालेल चालेल. मग त्याला आहे ना गच्ची पकडून ते संडास दाखवू आपण का इथं झक मारत जाय म्हणून.
काही गरज नाही, आपोआप वाचल्यावर जाईन ते तिथं.
अहो गंगूताई गावगावचे उदाहरण असे मस्त संडास बांधून दिले लोकांना सरपंचांनी, पण तरी लोक आहे ना जी वळण लागलं ना पडले वळण इंद्रिया सकळ, तर ते डबडं भरलं का लांब जातील पण ते संडासमध्ये जाऊन संडास नाही.
हा नाही पण आपण सांगू त्यांना का असं गावभर तमाशा केल्यापेक्षा आपापल्या घरी जावा, काय असेल ते सोय आहे ना सगळीकडं.
चालेल चालेल. आणि तुम्हाला जो तुम्हाला जो अनुभव आला नाही असा बाबूरावचा, हा सुद्धा तुम्ही ग्रामसभेमध्ये मांडा.
हा नक्कीच नक्कीच.
मी एक दिवस मी या बाबूरावला पकडलं म्हणा, अक्षरशः मला त्या शेतातलं अन्न सुद्धा गोड लागत नाही म्हणा.
माझी
ते ते बोलणं चुकीचं राहील. मी त्यांना एकच सांगन का बाबूराव सारखे जे माणसं आहेत आपल्या गावात त्यांच्यासाठी एक सार्वजनिक संडास बांधून द्यावं, जेणेकरून त्यांना कुठं बाहेर जायची गरज नाही.
हा हा हा
पाण्या पावसाचा असो, थंडीचा असो, किती काय आज ना उद्या बाबूरावचं पण वय होणारच आहे. आणि ते तार कंपाऊंडचं काम करून घ्या.
बरोबर आहे ना. ठीक आहे, तार कंपाऊंडचा ना संडाचा प्रस्ताव आहे ना सरपंचाला आजच सांगतो मी आता.
हा हा
चला गावात यायचं का तुम्हाला? चला.
हा चला.
चला आता आहे ना मला हे लय बोलले, बरं बोलू दे आता. ते आता घरी जातील, पण मी आहे ना रोज येऊन इकडेच बस झाली याच्या वावरामध्ये. हां, किती राखण करते मला पाहू दे आता. हां, सोडणारच नाही आता. यायला आलो बाथरूमचं कोणी बंद करत असतंय का? हां, वावरात जाऊनच हागल हिच्यावाल्या. हां, होता आडूसा म्हणून बसलो, काय झालं बसल्या ना? हां, काय तमा तमा बोलत सुटली, पोट चावून आलं मावाला म्हणून पळालं जोरात, माहिती का? हां, काय दगड घेऊन मागं लागत सुटली काय, अशी तर बाईने कुठं पाहिली. बरं पाहतो ना, उद्या तिथंच जातो हागायला वावरात, जाऊ दे. कर कवर राखण करते. अशी बाजरी चव लागेल ना तर तो सरपंच आहे ना असा चावा चावाना खाईल चुरून चुरून भाकरी. मी तर खाईलच म्हणा.